बस झालं, खाऊ द्या ना. जेवण तर खूप छान झालंय.
त्याच्यासाठी तू आली होतीस. तर हे गाईज, तुमचं स्वागत आहे इंजिनियर ब्लॉगर या चॅनलवर. तर आजचा दिवस खूप खास आहे आणि आज आहे जय दीदीचं केळवण. तर चला बघूया मामीने कशा प्रकारची तयारी केली आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज बघू शकता, माझ्यासाठी मामीने नाश्ता दिलेला आहे. आता मी नाश्ता करतो आणि आपल्या तयारीला लागूया आपण. बरोबर आहे. नवरीचा भाऊ आलेला आहे आता एवढ्यात. नवरी साहित्य घेऊन आलेले आहे.
मामा स्वतः नवरीला घरी आणायला गेले होते. येताना पिवळ्याला सुद्धा घेऊन आले.
अरे पनू पण आलेला आहे आपला.
हा, तरी पण व्हिडिओ शूटिंग चालूच आहे.
पनू कसं केलंय रे? मस्त का? तुला आवडलं का? हा?
गजब बेइज्जती है।
नवरी स्वतःच्या केळवणची स्वतःच तयारी करत आहे.
तर गाईज बघू शकता तुम्ही, छान प्रकारे डेकोरेशन आपलं तयार झालेलं आहे. अजूनही डेकोरेशन आपलं करायचं आहे.
रांगोळीला सुरुवात झाली आहे गाईज, तुम्ही बघू शकता. रांगोळी पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतोच मी कशी काढलेली आहे ती.
मोबाईल दे, डोळे जातात, डोळे जातात, दे ना इकडे, दे मोबाईल दे, डोळे जातात. नवरीच्या बहिणीने खूप छान प्रकारे सजवायला घेतलेलं आहे. पिवळीने खूपच मेहनत घेतलेली दिसते आपल्याला.
एवढं नको कौतुक करू.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
नवरी स्वतः फुले तोडताना दिसत आहे तुम्हाला. नवरीने खूप मेहनत घेतलेली दिसते स्वतःच्या केळवणसाठी. तर गाईज तुम्हाला ही जी नथनी दिसत आहे ही नवरीने काढलेली आहे स्वतः.
फुलं वाया नाही घालवायची.
तुम्ही पण ते पकडा.
पिवडाने जयदीदीला गिफ्ट दिलेला आहे. पण दादा तुला काय वाटतंय?
बोल ना, बोल ना आता. जय दिदीच्या केलं.
मलाच नाही माहित.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
पैसे नाही दिले, खाली दिले.
पैसे नाही दिला? तुला आवडले का पर्स?
हो, खूप आवडले मला. रिव्ह्यू पण लगेच येतोय.
कोणत्या मार्केटने आणले का? कुठने आणले सांग, कुठने आणले पर्स?
कल्याण मार्केट वरून.
अच्छा.
विहानची मम्मी म्हणजेच मामींची मैत्रीण यांनीसुद्धा जयदीदीची ओवाळणी केली आहे.
नेहाच्या मम्मीने सुद्धा दीदीचं ओवाळणी केलेली आहे. नवरीच्या भावाने सुद्धा आरती करायला घेतली आहे, तुम्ही बघू शकता गाईज. अरे तू पण लाव.
बस रुलाएगा क्या?
तू पण लाव, असू दे कुंकू असू दे, त्यात काय होतंय.
शिवादादाने दिदीला.
शिवादादाने दीदीला गिफ्ट दिलेला आहे. खा खा, आता भूक लागली होती ना.
या आता तुम्ही कोणी कोणी काय काय भरवायचे या.
मी आता.
आणि मामींनी भरवल्यानंतर आता पनुदादाची बारी आहे. पनुदादा आता काय भरवतोय जयदीदीला बघूया. इकडे बघ रे पनू, इकडे बघ. पनुदादा खुश झालाय. हा भरव भरव भरव.
जा, जा.
ती मामी थांबा, ती सांगते तिला काय भरवायचे ते.
आजचे दिवस तू
ती बोलते हे पाहिजे तिला.
मधून राहा ना.
हे भरवा भरवा.
अगदी सगळं खाते थोडं.
खाऊ दे ना, दे तिला, असं ते खाऊ दे तिला.
पण तुला मधी मधी
खाऊ दे, खा खा खा.
बघू शकता जयदीदीचं केळवण आता झालेलं आहे. तर आपण जयदीदीला विचारूया तिला कसं वाटलं. मामींनी जे तिचं केळवण केलेलं आहे खूप छान तयारी केलेली होती मामींनी सुद्धा. तर तुला कसं वाटतंय मामींनी कशा प्रकारे?
मला खूप मस्त वाटलं. मामीने खूप छान तयारी केली. देविता, स्वप्नी बघूया सगळ्यांनी पण खूप छान तयारी केली. निशा, पिवडा, पनू वगैरे खूप सगळ्यांनी मस्त केले, खूप छान तयारी केली. मला खूप आवडलं. जेवण तर खूप छान झालंय.
त्याच्यासाठी तू आली होतीस. दाखव अजून ते. पणू दादा, तुला काय वाटतंय, कशा प्रकारे झालेलं आहे केळवण?
खूप छान.
मला थोडा खराब वाटला, मला थोडा खराब वाटला.
मामी जाम खुश दिसत आहेत.
तर गाईस तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं की मामींनी काय काय पदार्थ बनवले होते या कार्यक्रमासाठी. तर चला बघूया काय काय बनवलं ते मामी त्यांच्या तोंडून सांगतीलच.
मटर पनीरची भाजी बनवले, पुरी, आम्रखंड, आंब्याचं कच्च्या आंब्याचं लोणचं बनवलंय,
हे बघून तर तोंडाला पाणी सुटलंय.
मूग भजी बनवले, बटाटा भजी बनवले आणि हे पोंगळ तळलेले आहेत मी, आणि ही मशरूम चणा डाळची भाजी बनवले.
दाखवा दाखवा, मस्त तोंडाला पाणी सुटलंय.
आणि ह्या कुरड्या तळलेल्या आहेत आणि वरण बनवलेलं आहे लास्ट.
यस. तर गाईज बघू शकता मामींनी खूप छान पद्धतीने तयारी केली होती.
इथं समोर एक लय सारं जेवण आहे म्हणून ती खुश आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तर गाईज बघू शकता तुम्ही सर्व कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही जेवण्यासाठी बसलेलो आहेत.
ती पण म्हणतात नवरे उठा आता.
संपली त्याची व्हॅलिडिटी संपली त्याची.
ती म्हणतात नवरे बस झाला, उठा, मारले टाइम झाला जेव्हा.
तीन वेळा पडलाय तो एवढ्यात.
ते कसं कंटाळला बस.
आजी चला मेरे फोटो आले तुमच्या आज मंदिरात.
आजचा नाही.
जा, घे.